आमगाव नगरपंचायतीला नगर परिषदेचा दर्जा देण्यात यावा यासह अन्य मागण्यांचा घेऊन आमदार सहसराम कोरोटे यांच्या नेतृत्वात आमगाव तहसील कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. 8 वर्षाआधी आमगाव नगरपंचायतीला नगर परिषदेचा दर्जा देण्यात यावा यासाठी परिसरातील 8 गावाचा समावेश यामध्ये करण्यात आला. मात्र या संदर्भात काही लोक न्यायालयामध्ये गेल्यानं नगर परिषदेचा प्रश्न न्यायप्रविष्ट असल्यानं निवडणुका होऊ शकल्या नाहीत. तर दुसरीकडे 8 गावे नगर परिषदेमध्ये समाविष्ट करण्यात आल्यानं 8 ग्रामपंचायतीमध्ये राहणाऱ्या लोकांना घरकुल मिळालं नाही, तर दुसरीकडे जन्म प्रमाणपत्रापासून मृत्यू प्रमाणपत्रात देखील त्यांना कुठून घ्यावं असा प्रश्न आमगाव नगर परिषदेअंतर्गत येणाऱ्या 8 गावातील लोकांना पडला असल्यानं आमदार सहसराम कोरोटे यांच्या नेतृत्वात तहसील कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. तर हा जन आक्रोश मोर्चाची सुरुवात आमगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणातून झाली असून आमगाव शहरामध्ये भ्रमंती करत आमगाव तहसील कार्यालयावर काढण्यात आला असून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विविध मागण्यांचं पत्र पाठवण्यात आलं. तर मागण्या पूर्ण न झाल्यास यापेक्षा तीव्र आंदोलन करू असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.
कांग्रेस पार्टी के माध्यम से निकाला गया है। इसमें सबसे जिनाइन प्रश्न गरीब जनता का है और गरीबों के घरकुल से लेके पीने की पानी की व्यवस्था। आज 10 साल से यहाँ पर इलेक्शन नहीं हुए। बार बार इलेक्शन कमीशन को बताने के बाद में, गवर्नमेंट को बताने के बाद में, अगर किसी व्यक्ति ने, एक आध व्यक्ति विशेष ने न्यायालय में अगर इस प्रकरण को डाला होगा तो गवर्नमेंट अगर चाहती तो MAHARASHTRA की गवर्नमेंट उस केस को हटाकर हमारे आम जनता को न्याय देने का काम करती, मगर इस गवर्नमेंट ने कोई ऐसा पहलू उठाया नहीं और इसका भुगतमान हमारी आम जनता को हो रहा है। आज दर दर की इस 8 गांव के लोग एक आध प्रमाण पत्र लेना होता है, चाहे मृत्यु का हो चाहे जन्म का हो, तो उसे इतनी अड़चन होती है कि महीनों से उनको ये जन्म और मृत्यु के प्रमाण पत्र नहीं मिलते। तो बताइए कि आज एक जरा सी जिनाइन अगर उनको किसी गरीब व्यक्ति को घरकुल देना है तो आज शासन की तरफ से उनको घरकुल बनाने के लिए भी पैसे उपलब्ध नहीं कर सकती यह गवर्नमेंट। धिक्कार है इस गवर्नमेंट का, और ऐसी गवर्नमेंट को हम सब ने मिल करके उखाड़ फेंकना चाहिए। और आने वाले समय में सभी इस गांव की जनता ने, इस MAHARASHTRA की जनता ने कांग्रेस को सपोर्ट करना चाहिए। इस मोर्चे के संबंध में मैं इतना ही बोलना चाहती हूँ।
मागण्यांना घेऊन आजचा हा मोर्चा निघालेला आहे, काय सांगाल?
हे MAHARASHTRA ची सरकार असंवेदनशील सरकार आहे, ज्यांनी 2017ला आमगाव नगर परिषद क्षेत्रातील जवळजवळ 8 गावांना समाविष्ट केलं, पण आतापर्यंत आतापर्यंत त्यांना कितीतरी आम्ही कितीतरी वेळा जागवण्याचं काम केलं, पण हे सरकार निद्रा अवस्थेमध्ये असल्यामुळे हे कोणाचं ऐकत नाही आणि हे झोपल्याचं सोंग करत आहे. हे सोंगाडी सरकार आहे. हे MAHARASHTRA ची सरकार खोक्यावाली सरकार आहे आणि हे भ्रष्टाचारी सरकार आहे आणि ही सरकार कोणाच्याही ऐकायला तयार नाही. खऱ्या अर्थानं या नगर परिषद क्षेत्रामध्ये जे नागरिक आहेत, 8 गावातील नागरिक आहेत, इथले शेतकरी आहेत, शेतमजूर आहेत, व्यापारी आहेत, कष्टकरी लोक आहेत, बेरोजगार युवक आहे, शाळकरी पोरं आहे, ह्या सर्वांना न्याय देण्याचे काम सरकारच्या वतीनं झालेलं नाही. यांनी जाणून बुजून आमगाव नगर परिषदेचा जो मामला आहे, आमगाव नगर परिषदेचा जो प्रश्न आहे, हा प्रलंबित ठेवण्याचं पाप ह्या MAHARASHTRA च्या सरकारनं केलेलं आहे.
प्रतिनिधी राधाकिशन चुटे, NTV news Marathi, Gondia.